पुण्यातल्या भूमी अधिग्रहणाच्या मुद्द्यावरून कोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे. सुप्रीम कोर्ट राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर समाधानी नाही आहे. वकिलांनी मुख्य सचिवांशी बोलून तोडगा काढावा, ladkibahin योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश अन्यथा देऊ असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. खरं तर भूमी अधिग्रहणाचा मुद्दा हा जुना आहे, मात्र हे सगळं प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात आहे आणि मागच्या दोन ते तीन सुनावणीच्या वेळेला प्रत्येक वेळेला सुप्रीम कोर्टानं सरकारला या योजनेवरून सवाल विचारलेला होता की तुमच्याकडे या योजनेसाठी पैसे आहेत, मात्र जमीन अधिग्रहणाचे म्हणजे भूमी अधिग्रहणासाठी मोबदला द्यायला पैसे नाही आहेत असा सवाल विचारलेला होता. आणि आता जे प्रतिज्ञापत्र या प्रकरणी सरकारनं सादर केलेलं आहे त्यावरून कोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे. तुम्ही वकिलांनी म्हणजेच मुख्य सचिवांशी बोलून या संदर्भात तोडगा काढावा, अन्यथा ladkibahin योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ असं म्हणत सुप्रीम कोर्टानं या संदर्भात आपलं मत मांडलेलं आहे. कोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, आपण आत्ताच पाहिलेलं आहे की कोर्टानं या पुन्हा मुद्द्यावरून ladkibahin योजनेवरून पुन्हा एकदा फटकारलेलं आहे, तर आम्ही अंतरिम आदेश देऊ योजना थांबवण्याचे असं म्हटलंय. काय नेमका हा सगळा रेफरन्स आजचा कोर्टातला?
हा रेफरन्स हा ऑर्डरचा पार्ट नाहीये, पण जेव्हा ही सुनावणी चालू होती तेव्हा राज्य सरकारला हे सांगताना आणि एक महत्त्व हे द्यायला की तुमच्याकडे पैसे आहेत योजनांसाठी, पण एका शेतकऱ्याला किंवा याचिकाकर्त्याच्या जामीनला घेऊन मोबदला द्या देण्यासाठी पैसे नाही आहेत, यावरती हा एक संवाद होता. पण आता ऑर्डर आलेले आहेत आणि ब्रेकिंग न्यूज ही आहे झी चोवीस तासवर आपण देतोय की ह्याची सुनावणी आता तेवीस ऑगस्टवर सुनावणी जी आहे पुढे डेट दिली गेली आहे आणि तेव्हा राज्य सरकारला एक प्रपोजल आणावं लागेल, ते कोणत्या रेडी रेकनर म्हणजे दोन हजार तेरा ॲक्टच्या हिशोबी रेडी रेकनरच्या हिशोबी का जे कम्पेन्सेशन आहे ते द्यावे लागतील आणि देणार नाही तर कोर्टाने हे सांगितलंय की त्यांना ऑर्डर्स, इंटरिम ऑर्डर्स जे आहेत किंवा असे डिफिकल्ट ऑर्डर्स त्यांना पास करावे लागतील, कारण की त्यांना कन्सर्न्स आहेत एका सिटीजनच्या हक्काचं आणि म्हणून ते वारंवार ह्या गोष्टींवर स्ट्रेस करतायत की एक जामीन आहे ती नाईन्टीन सिक्स्टी टू पासून याचिकाकर्ता जो आहे ट्रबलमध्ये आहे आणि त्याला अजूनपर्यंत त्याचं कम्पेन्सेशन व्यवस्थित मिळालं नाहीये.
नक्कीच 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 नक्की नक्कीच हाच मुद्दा महत्वाचा आहे उर्वशी. या संदर्भात आता पुढची सुनावणीची तारीख देण्यात आलेली आहे. पुन्हा तुमच्याशी संवाद साधू सविस्तरपणे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.